तर विवाह, यज्ञ आणि सौत्रामणी यज्ञांच्याद्वारे जी त्यांच्या सेवनाची व्यवस्था लावून दिली आहे ती लोकांच्या उच्छृंखल प्रवृत्तींवर नियंत्रण ठेवून त्यांच्यापासून लोकांना निवृत्त करण्यासाठी आहे. धनाचे उद्दिष्ट धर्म हेच होय, कारण धर्मामुळेच परमतत्वाचे ज्ञान, त्यापासून साक्षात्कार आणि त्यामुळेच परमशांती यांचा लाभ होतो. परंतु लोक त्या धनाचा उपयोग कामोपभोगासाठी करतात आणि शरीराला मृत्यू अटळ आहे हे ते पाहत नाहीत. सौत्रामणी यज्ञामध्ये सुद्धा मद्याचा वास घेणे एवढेच विधान आहे, पिण्याचे नाही. यज्ञामध्ये पशुला फक्त स्पर्श करावयासच सांगितलेले आहे, हिंसा नव्हे. तसेच धर्मपत्नीबरोबर मैथूनसुद्धा विषयभोगासाठी नव्हे तर संततीसाठी आहे. हा आपला विशुद्ध धर्म ते जाणत नाहीत. जे हे जाणत नाहीत ते गर्विष्ठ, वास्तविक अज्ञानी असूनही स्वतःला योग्य समजतात व निशंकपणे पशूंची हिंसा करतात, परंतु मेल्यानंतर ते पशूच त्यांना खातात. हे शरीर मरणारे आहे आणि याच्याशी संबंधित असणारेही तसेच आहेत. तरीही जे लोक फक्त आपल्या शरीरावरच प्रेम करून दुसऱ्या शरीरात राहणाराही आपलाच आत्मा सर्व शक्तिमान श्रीहरीच आहेत हे न कळून त्यांचा द्वेष करतात, म्हणून त्यांचा अधपात होतो. ज्या लोकांनी मोक्ष प्राप्त करून घेतला नाही आणि जे पूर्ण अज्ञानीसुद्धा नाहीत ते धर्म, अर्थ, काम या तीन पुरुषार्थांनाच महत्त्व देतात. त्यामुळे क्षणभरही त्यांना शांती मिळत नाही, ते आत्मघातकीच होत. अज्ञानालाच ज्ञान मानणाऱ्या या आत्मघातकी लोकांना कधीच शांती मिळत नाही. काळाने ज्यांचे मनोरथ धुळीला मिळवले आहे असे हे लोक कृतकृत्य न होताच नाश पावतात. जे लोक भगवंतांना विन्मुख झाले आहेत ते अत्यंत परिश्रम करून मिळवलेली घर, पुत्र, मित्र आणि धनसंपत्ती सोडून देऊन शेवटी नाईलाजाने घोर नरकात जाऊन पडतात. राजाने म्हटले, भगवान कोणत्या वेळी कोणता रंग व कोणता आकार धारण करतात आणि माणसे त्यांची कोणत्या नावांनी आणि विधींनी उपासना करतात ते आपण मला सांगावे. करभाजन म्हणाला, सत्य, त्रेता, द्वापर आणि कली अशी चार युगे आहेत. या युगांमध्ये भगवंतांचे वेगवेगळे रंग, नामे आणि आकृती असतात. तसेच वेगवेगळ्या विधींनी त्यांची पूजा केली जाते.
सत्ययुगामध्ये भगवंतांचा रंग शुभ्र असतो. त्यांना चार हात आणि मस्तकावर जटा असतात. ते वल्कले नेसतात. तसेच कृष्णाजीन, यज्ञोपवीत, रुद्राक्षांची माळ, दंड आणि कमंडलू धारण करतात. त्या युगातील माणसे शांत, वैरभाव न बाळगणारी, सर्वांचे हित चिंतणारी आणि समदर्शी असतात. इंद्रिये आणि मन ताब्यात ठेवून ती तपश्चर्येने देवाची आराधना करतात. त्या युगात हंस, सुपर्ण, वैकुंठ, धर्म, योगेश्वर, अमल, ईश्वर, पुरुष, अव्यक्त आणि परमात्मा ही त्यांची नावे असतात. त्रेतायुगामध्ये भगवंतांचा रंग लाल असतो. त्यांना चार हात असतात. ते तीन मेखला धारण करतात. त्यांचे केस सुवर्णांसारखे असतात. ते वेदांनी प्रतिपादन केलेल्या यज्ञाच्या रूपात राहून स्त्रुक, स्त्रुवा इत्यादी यज्ञपात्रे धारण करतात. त्या युगातील माणसे धर्मावर निष्ठा ठेवणारी आणि वेदांचे अध्ययन अध्यापन करणारी असतात. ऋग्वेद, यजुर्वेद आणि सामवेद रूप वेदत्रयींच्याद्वारे ते सर्व देवस्वरूप भगवान श्रीहरींची आराधना करतात. त्रेतायुगामध्ये त्यांना विष्णू, यज्ञ, पृश्निगर्भ, सर्वदेव, उरुक्रम, वृषाकपी, जयंत आणि उरुगाय या नावांनी संबोधतात. द्वापरयुगात भगवंतांचा रंग सावळा असतो. ते पीतांबर धारण करतात. शंख, चक्र, गदा, पद्म ही स्वतःची आयुधे त्यांच्या हातात असतात. वक्षस्थळावरील श्रीवत्स इत्यादी चिन्हे आणि कौस्तुभमणी इत्यादी लक्षणांनी ते ओळखले जातात. राजन, त्यावेळी जिज्ञासू माणसे राजचिन्हांनी युक्त अशा त्या परमपुरुषाची वैदिक आणि तांत्रिक विधींनी आराधना करतात. ते म्हणतात, वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न आणि अनिरुद्ध या चतुर्व्यूह रूपात असणाऱ्या आपणास आम्ही नमस्कार करतो. ऋषी नारायण, महात्मा नर, विश्वेश्वर, विश्वरूप आणि सर्व भूतात्मा अशा भगवंतांना नमस्कार करतो. राजन, अशा प्रकारे द्वापरयुगातील लोक जगदीश्वराची स्तुती करतात. आता कलियुगामध्ये अनेक तंत्रांच्या पद्धतींनी भगवंतांची जशी पूजा केली जाते त्याचे वर्णन ऐक. कलियुगामध्ये भगवंतांचा कृष्णवर्ण असतो. इंद्रनील रत्नाप्रमाणे त्यांच्या अंगाचे कांती उज्ज्वल असते. ते हृदय इत्यादी अंगे, कौस्तुभ इत्यादी उपांगे, सुदर्शन इत्यादी अस्त्रे आणि सुनंद प्रभृती पार्षदांनी युक्त असतात. श्रेष्ठ बुद्धिमान पुरुष कलियुगात नामसंकीर्तन रूप यज्ञांनी त्यांची आराधना करतात.
ते लोक अशी स्तुती करतात. हे शरणागत रक्षका, आपले चरणारविंद सर्वदा ध्यान करण्यायोग्य, सांसारिक संकटांचा नाश करणारे, भक्तांचे मनोरथ पूर्ण करणारे असे आहेत. ते तीर्थस्वरूप आहेत. शिव, ब्रह्मदेव इत्यादी त्यांची स्तुती करतात. शरण जाण्यास योग्य, सेवकांच्या सर्व विपत्तींचा नाश करणारी व संसार सागर पार करून नेणारी ती नौका आहे. हे महापुरुषा, अशा आपल्या चरणारविंदांना मी वंदन करीत आहे. हे धर्मशील महापुरुष, रामावतारामध्ये जे पित्याच्या सांगण्यावरून देवतांनी सुद्धा इच्छा करावी आणि जी टाकणे कठीण अशा राज्यलक्ष्मीला सोडून रानावनात फिरत राहिले, पत्नीला हव्या असलेल्या मायावी हरिणाचा ज्यांनी पाठलाग केला त्या चरणारविंदांना मी वंदन करतो. राजन, निरनिराळ्या युगांतील लोक याप्रमाणे आपापल्या युगानुरूप नामरूपांनी भगवंतांची आराधना करतात, कारण सर्व पुरुषांचे स्वामी श्री हरीच आहेत. कलियुगामध्ये केवळ संकीर्तनानेच सगळे मनोरथ पूर्ण होतात, म्हणून या युगाचा हा गुण जाणणारे सारग्राही श्रेष्ठ पुरुष कलियुगाची अतिशय प्रशंसा करतात. संसार चक्रामध्ये फिरणाऱ्या माणसांना भगवंतांच्या नामसंकीर्तनापेक्षा अधिक दुसरा लाभ नाही, कारण त्यामुळेच त्यांच्या संसाराचा नाश होऊन त्यांना परमशांतीचा अनुभव येतो. राजन, सत्य, त्रेता आणि द्वापर या युगांतील प्रजेला असे वाटते की आपला जन्म कलियुगात व्हावा, कारण कलियुगात काही काही ठिकाणी भगवतपरायण भक्त जन्माला येतील. म्हणून महाराज, कलियुगात द्रविड देशामध्ये पुष्कळसे भक्त होतील. तेथे ताम्रपर्णी, कृतमाला, पयस्विनी, परमपवित्र कावेरी, महानदी आणि प्रतीची नावाच्या नद्या वाहतात. राजन, जे लोक त्या नद्यांचे पाणी पितात त्यांचे अंतःकरण शुद्ध होते आणि ते बहुधा भगवान वासुदेवांचे भक्त होतात. राजन, जो कर्तृभाव सोडून सर्वात्मभावाने शरणागत वत्सल भगवान मुकुंदांना शरण जातो तो देव, ऋषी, भूत, कुटुंबीय, अतिथी व पितर यांच्या ऋणातून मुक्त होतो. तो कोणाचाही सेवक किंवा कोणाच्याही ऋणात राहत नाही. जो भक्त आपल्या प्रियतम भगवंतांच्या चरणकमळांचे अनन्य भावाने भजन करतो त्याच्याकडून चुकून एखादे पापकर्म घडले तरी त्याच्या हृदयात असलेले परमपुरुष श्रीहरी ते सगळे धुवून टाकतात.
नारद म्हणतात, असे हे भागवत धर्म ऐकून मिथिला नरेश संतुष्ट झाला. त्याने आपल्या आचार्यांना घेऊन त्या 9 जयंती पुत्रांची पूजा केली. यानंतर सर्वांच्या देखतच ते सिद्ध अंतर्धान पावले. निमीने त्यांच्याकडून ऐकलेल्या भागवत धर्माचे आचरण केले आणि परमगती प्राप्त करून घेतली. हे वसुदेवा, तूही ऐकलेल्या या भागवत धर्मांचे जर श्रद्धेने आचरण करशील तर शेवटी सर्व आसक्तींपासून मुक्त होऊन भगवंतांचे परमपद प्राप्त करून घेशील. तुम्ही दाम्पत्याच्या कीर्तीने सर्व जग भरून गेले आहे, कारण सर्व शक्तिमान भगवान श्रीकृष्ण तुमचे पुत्र झाले आहेत. श्रीकृष्णांवर पुत्र प्रेम करणाऱ्या तुम्ही त्यांच्या संबंधीच्या दर्शन, आलिंगन, बोलणे चालणे, झोपवणे, बसविणे, जेवू घालणे इत्यादींद्वारा आपले हृदय शुद्ध करून घेतले आहे. शिशुपाल, पौंड्रक, शाल्व इत्यादी राजांनी वैरभावाने का असेना श्रीकृष्णांचे चालणे, लीलाविलास पाहणे इत्यादींचे झोपता बसताना चिंतन केले होते आणि त्यायोगे त्यांची वृत्ती श्रीकृष्णाकार झाली. त्यामुळे ते सारूप्य मुक्तीचे अधिकारी झाले. तर मग जे लोक अनन्य प्रेमभावाने त्यांचे चिंतन करतात त्यांच्याविषयी काय बोलावे? श्रीकृष्णांना तुम्ही फक्त तुमचा पुत्र समजू नका. ते सर्वात्मा, सर्वेश्वर, सर्व कारणांच्या पलीकडचे आणि अविनाशी आहेत. त्यांनी मायेने मनुष्यरूप प्रगट करून आपले ऐश्वर झाकून ठेवले आहे. पृथ्वीला भारभूत झालेल्या राजारूप असुरांचा नाश, संतांचे रक्षण आणि जीवांना मुक्ती देण्यासाठीच ते अवतीर्ण झाले आहेत. म्हणून त्यांची कीर्ती सगळ्या जगात गायली जाते. श्री शुक म्हणतात, नारदांच्या तोंडून हे सर्व ऐकून भाग्यवान वसुदेव आणि भाग्यवती देवकी या दोघांनाही अतिशय आश्चर्य वाटले. त्यांच्या मनात जो काही मोह शिल्लक होता तो त्यांनी त्याच क्षणी सोडून दिला. राजन, हा पवित्र इतिहास जो एकाग्र चित्ताने आत्मसात करतो तो आपला सगळा शोकमोह दूर सारून ब्रह्मपदाला प्राप्त होतो. अध्याय 5वा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहितायाम् एकादशस्कन्धे पंचमोऽध्यायः. ऋषिकेशमेवाग्मनकाय जातं हरे ज्ञानतो ज्ञानतो विश्वसाक्षिन् क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्नचित्त.
श्रीकृष्णार्पणमस्तु. गोपाळ कृष्ण भगवान की जय. मी त्या आनंदमयी दत्तात्रेयांना शरण जातो, जे आकारहीन आहेत, कोणत्याही प्रतिमेपासून किंवा स्वरूपापासून वेगळे म्हणजेच अमूर्त आहेत. ब्रह्मदेव, भगवान विष्णू आणि भगवान शिव या तिन्ही देवांचे स्वरूप आहेत. कोणत्याही भौतिक गुणांपासून म्हणजेच सत्व, रज, तम यांपासून मुक्त आहेत. निष्कलंक आणि निर्दोष आहेत. अत्यंत शांत आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.